केलेलं काम. आमचे खासदार होते त्यावेळी त्यांनी डहाणूपर्यंत रेल्वे नेली, सेवा गॅस पाईपद्वारे ते पास केला. ही दोन मेजर, बाकी केला त्यांनी, पण ही दोन मेजर. नंतर काय झालं तर बघू ना काय करायचं.
वसई विरारमध्ये तुम्ही पाण्याचा प्रश्न सोडवला आहे बऱ्यापैकी, पण पालघर दुर्गम आणि अतिदुर्गम भागामध्ये पाण्याचा अजूनही प्रश्न आहे.
लढू ना, जिकडे जिकडे जे जे आले त्यांना त्यांना मदत करत गेलाय. आता आपला खासदार असेल त्यावेळी तो सगळ्यात प्रश्नाशी टचमध्ये असेल.
वाढवण बंदराला स्थानिकांचा विरोध आहे, त्याच्यामध्ये तुमची भूमिका काय आहे?
मी जे जे एन पी टीचे एम डी सेठी साहेब, आपले आदरणीय पालकमंत्री चव्हाण साहेब आणि सगळे आमदार खासदार, तर त्या मीटिंगमध्ये वाढवण बंदराला कडाडून विरोध करणारा आपला एकच पक्ष होता. बाकी सगळ्यांनी बोटचेपी धोरण घेतलेलं.
कारण तो मुद्दा जो आहे तो निवडणुकीत महत्वाचा मुद्दा असणार आहे.
आम्ही आम्ही ज्यावेळी मी सांगितलं त्याप्रमाणे पालकमंत्री, जे एन पी टीचे एम डी सेठी साहेब यांनी मीटिंग घेतलेली, कलेक्टर वगैरे सगळे होते. त्यावेळी आम्ही विरोध केलेला आपल्या पक्षाने.
तुमचा विरोध कायम असणार आहे,
आता ही गोष्ट मी दोन महिन्यापूर्वीची सांगतो.
कारण चर्चा अशी आहे की वाढवण बंदरामध्ये तुम्ही विरोध जर नाही केला तर तुमचे तीन आमदार आहेत तर कुठेतरी वाढवण बंदर होऊ शकतो आणि स्थानिकांना तो नकोय.
मी काय बोललो दोन महिन्यापूर्वी, त्यावेळी इलेक्शनचं काय नव्हतं. त्या तिथून ती कृती समिती आणि अन्य लोक मदतीच्या अपेक्षेने मला भेटलेली. त्यांना मी सांगितलेलं तांडेल वगैरे जे काय आहे ती मंडळी यंगस्टर, त्यामुळे सांगितलेलं आम्ही तुमच्या बरोबर आहे. आणि तो विरोध मी या मीटिंगमध्ये पालकमंत्र्यांच्या सांगितलं. मी ऑलरेडी सगळ्या आपल्या लोकांना इन्स्ट्रक्शन दिली का आपल्याबरोबर जे सुरुवातीपासून आहेत अशा लॉयल लोकांना उमेदवारी दिलाय आणि आमचं इलेक्शन ही स्थानिक मुद्दे, पालघर जिल्ह्याला काय पाहिजे, कशा प्रकारे पुढे जायचं ह्याच्यावर आम्ही इलेक्शन लढू.
तर या निवडणुकीत कोणता मुद्दा महत्वाचा असणार आहे?
जे काही प्रश्न आहेत ते.